या निमित्तानं देवाबाबांच्या नेतृत्वाखाली सुधारणा आपण बघताय म्हणून मला आपल्या सगळ्यांना या ठिकाणी एवढंच सांगायचं कोण जय कुणाल होईल काय इतिहास आहे काय भूगोल आहे माझे वडील आमदार ना खासदार ना पंचायत समितीचे सदस्य ना काय नाही भूगोल ना इतिहास कुठलाही भूगोल इतिहास आहे एका सामान्य कुटुंबातून शेतकऱ्याचं वेस्ट दुकानदारांचं पोळ आलं आणि प्रस्थापितांची लढाई चालू केली पाण्याचा संघर्ष चालू केला तालुक्यामध्ये तुळशीच्या लग्नाला उसाच काय बाजारपटा तुळशी लग्नाच्या आठल्या दिवशी बाजारपटा व्यासिन मग येथील ऊस घ्यायचा आणि तुळशी वारशीच्या लग्नाला जायचं लग्न लावायचं ही परिस्थिती माझ्या तालुक्याची त्या दुष्काळी भागात आपण बघितलं जानेमाने महिना आला पिण्याच्या पाण्याचा टेंकरसाठी संघर्ष करणारा माझा माणूस माझा तालुका या माझ्या मतदारसंघामध्ये पाणी येणार नाही सांगणारी मंडळी मंडळीची मंडळी आमतापर्यंत पाणी येणार नाही ही भूमिका सांगणारी बाबा तुम्ही काय म्हणताय कसं काढलं कारण आमच्या लोकांच्या मनामध्ये ठसून ठसून करत होत की तो कधीही पाणी येणार नाही कधी कुणाला पाणी मागत होतं असून सांगितलं येणार ते मग मागायचे काय मागायचं सभा मंडळ अशा पद्धतीची परिस्थिती बघितली या तालुक्यामध्ये आज पाच साखर कारखाने उभे आहे आणि पाच साखर कारखाना ऊस बाहेर जातो हा माझा तालुक्याचा इतिहास आहे आणि मी शब्द दिला माझ्या जनतेला ज्या दिवशी मी उभा राहिलो त्यावेळी सांगितलं दुसरा मुक्तीसाठी जे कुमार गोरे आणि आता सदाभाऊ मी आता माझ्या धंद्याला पाण्याच्या प्रस्तावाची शेवटची निवडणूक आहे बाबा पाण्याच्या पाणी येणार नव्हतं त्या तालुक्यामध्ये पाण्याच्या प्रस्तावाची शेवटची निवडणूक आहे आणि जर माझ्या तालुक्यातील दोन लोकांवरची गावं सोडली तर प्रत्येक गावात पाणी पोचलं नाही तर हा निवडणुकीला कधी उभा राहणार नाही ही भूमिका घेऊन केलं टक्के असं माझा पाण्याखाली आहे मतदार संघात पाणी चाललाय याला कोण देवा करायला पाठीशी आहे सदाभाव करतात बाबा करतात आम्ही सगळी मंडळी करतो आणि प्रचंड मोठी ताकद सामान्य कुटुंबातल्या युवकांच्या पाठीशी करतात कारण सामान्य कुटुंबात आलेल्या लोकांना सामान्य माणसाचं दुःख माहिती असतं घेऊन का आपण काम करतो आज काय मागितलं क्षेत्रांच काम झालं पाहिजे काय मागितलं संताजीचं स्मारक झालं पाहिजे स्मारक झालं पाहिजे काय मागितलं इथं इथं पहिले स्मारक झालं ही भूमिका मांडणार सामान्य माणसाचं दुःख मांडा पाण्यासाठी लढणार आणि ही सगळी भूमिका या ठिकाणी आजार तरी त्यांनी मांडली

त्यासाठी आपण मागितले त्याची चिंता करू नका आपण तातडीचा प्रस्ताव द्या बाकी माझ्या सोडा आपण फक्त तातडीचा प्रस्ताव द्या आणि त्याच्यासोबत भयंकर नायकांच्या स्मारकाचा आपण सांगितले त्याचा केवढं मत भरला छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मावळे अठरा पंधरा नामिले होते त्या सगळ्या मावळ्यात महाराजांना सन्मान मिळाला पाहिजे अशा भूमिका आपण घेतो

किती लक्षात असतं सगळ्या गोष्टीवर प्रभाव रायगडाला गेले तिथं गेलं की नवीन काहीतरी विषय असतो त्यांच्याकडे आले मला सांगितले भाऊ रायगड छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी ज्या रायगडावर महाराजांचा राज्यविषयक झाला आणि ज्या रायगडावर निजामशाही संपुष्टात छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं रायगड त्या ग्रामपंचायतीचं नाव आहे क्षेत्र निजामपूर बघा निजामाचा अंत छत्रपती शिवाजी महाराजांनी निजामशाही अंत केला पण ग्रामपंचायतीचं नाव बदलायचं आज पर्यंत कोणाच्या मुद्द्यात आलं नाही निजामाचे विषय सगळ्यांचं स्वागत करत असताना पंतप्रधान बरोबर मी आमच्या माता भगिनी सगळे कार्यक्रमाचा आता दहा वाजत आता अधिकचा मी बोलणार सगळंच आपल्याकडून बोल पण मी मनापासून आपल्याला सांगेन की आज देवाभाऊचा वाढदिवस आहे आणि देवाभाऊचा वाढदिवस होत असताना अनेक लोक वाढदिवसामध्ये मोठे मोठे फ्लॅक्स फ्लेक्स लावतात डिजिटल बोर्ड लावतात वाढदिवसाचे बोर्ड लावतात काही लोक बेंजो लावतात काही लोक जेवणाच्या पालख्या करतात काही भोकन कापतात आणि काही लोक पेपरला प्रचंड मोठ्या झेमात घेऊन लाखो कोठ्यामध्ये रुपयाचा चुराला करतात अशा वेळी आमचा नेता त्याने सांगितलं की माझा वाढदिवस एकत्र कळूच नका आणि केला तर माझा वाढदिवस आज लोकांच्या सेवेसाठी द्या लोकांची सेवा करताना माझा वाढदिवस झाला पाहिजे ही भूमिका या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतली आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांना मी मनापासून धन्यवाद देईन की यांनी या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान करण्याचा निर्णय घेतला आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आज सकाळपासून लोकांच्या सेवेमध्ये आणि साठी रक्तदानाचं पवित्र काम करत होता आणि आज आग, कोविशिल्ड घरापासून सांगेल की आता रक्तदानाचा एका इतिहासा किंवा एका विशिष्ट कार्यक्रमासाठी एका दिवसामध्ये झालेलं हे रक्तदान हे नोंद होईल अशा पद्धतीचं कार्य देवेंद्रसिंगच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि किमान दोन लाख माझी माहिती असून अपघे असू शकते पण किमान दोन लाख लोकांनी रक्तदान केलं आणि आता ते रक्त लोकांचं जीव वाचवण्यासाठी उपयोगाला येईल ही भूमिका मांडायला आमचा नेता त्यासोबत आमच्या शेतकरी जेव्हा पुन्हा मुख्यमंत्री झाले पहिली मुलाखत आपण ऐकली असेल पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की माझ्या शेतकऱ्यांना दुष्काळी भागातल्या शेतकरी बांधवांच्या बांधावर पाणी देणं याला माझं प्रथम प्राधान्य प्राधान्य ही भूमिका घेणारा शेतकऱ्यांचा नेता दहशतवादाची सामना निर्माण करणार सामान्य माणसाला न्याय दिला या राज्याचा विकास झाला पाहिजे म्हणून भूमिका मांडाला मेट्रो बँक म्हणून पण त्याच माणसाला सामान्य माणसाला न्याय देत असताना आज सेविका सेविकापासून कुणी न्याय दिला आंबेबाजी सेविकाला आमचा देवाभाऊनी दिला कुणी न्याय दिला पोलिस झाला आमचा देवाभाऊ दिला कुणी न्याय दिला कोतवा झाला आमचा देवाभाऊ दिला कुणी न्याय दिला सरपंच झाला आमच्या देवाभावनी दिला जे जे काय कुणी नाही दिला आमच्या लाडक्या बहिणीला देवाभावनी दिला कुणी आमच्या युवकांच्या काम करत आहे आमचे देवाभाऊ करत आहे हे सगळं करताना या अनेक आमचे राज्य होऊन गेले छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा नामदार राजा न मानणारे नामदे राजे आपल्याकडे होऊन गेले पण खऱ्या अर्थानं या माणूस आपल्या सगळ्यांच्यासाठी लढणारा विरोधी पक्षाला असला तरी लोकांची जनभावना मांडताना हा नेता नेत्याचा वाढदिवस आहे मी आज आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि देवाला परमेश्वरानं त्याला उदंड आयुष्य द्यावं आणि हा महाराष्ट्राच्या देशाच्या प्रगतीमध्ये ईश्वराने त्यांच्या पाठीशी उभं राहावं अशा पद्धतीची प्रार्थना आज तालुक्यामध्ये पहिल्यांदा येताना मला ही शंका होती आता खानाभाऊ तालुक्यात भारतीय पण आज प्रचंड मोठा मेळावा आपण या ठिकाणी घेतला सेठ तुम्हाला धन्यवाद बाबा सेट तुमचं कौतुक केलं नाही ही संघटना आता तुम्ही बांधायला सुरुवात केलेली आहे आणि मला खात्री अजून चार साडेचार वर्ष मजबूतीने संकट उभे आज नक्की या भागामध्ये परिवर्तन भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झालेला आपल्याला दिसेल आणि सगळे असतात कधी काय येते कधी कुठं बॉम्ब बोलतोय काय घडतोय काय बोलते पण आज मी मनापासून सांगेल सर्व सामान्य माणसासाठी काम करणार सामान्य माणसाचं दुःख कोणवेलवेच्या वेता मांडणारा औषधांच्या व्यथा मांडणारा आज तो फक्त व्यथा मांडणारा व्यथा मांडणारे अनेक लोक आहे छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराजांचं नाव घेणारी अनेक लोक आहेत पण खऱ्या अर्थानं त्या लोकांना न्याय देण्यासाठी मांडलेला प्रश्न शेवटपर्यंत घेऊन जाऊन त्याला प्रदेश नेणारा नेता कोण असेल तो आमचा गोपीचंद कलरकर आहे

अशा नेतृत्वाच्या तापतीशी पाठीशी ताकदीन उभं राहिलं पाहिजे बहुजनांचे नेतृत्व सहजासहजी उभी राहत नाही तुम्ही राहून देत नाही तेव्हा सगळ्यांनी ताकदीन उभं राहिलं पाहिजे कोण बघता आपण इथं सदाभाऊ येत आहे सदाभावचं राजकारण आपण बघितलं संघटने उभा राहिला माणूस एका वाकड्यावर सोपण्याला गोरडीवर सोपण्याला शेतकऱ्यांच्या साठी वाऱ्या मस्तीला फिरणारा शेतकऱ्यांना वातावरण करणारा देता

अशा सुंदर अशा या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असते बहुजनांचा नेता कि ज्या नाव ना घेतल्यावर पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यक्रमामध्ये मोगलांना पाण्यात बघितलं की संताजी आता प्रस्थापितांना गोपीचंद पलरकर दिसतात गोपी दिसते का असं वाटतोंद पलरकर साहेब दुसरा आमचा शेतकरी नेता ज्या माणसानं शेतकऱ्यांच्या साठी उभी हयात घालून शेतकऱ्यांना न्याय देता देता सामान्य माणसाला

సాఫార్ <laughs> अशी अनेक काम आहे आता हे सगळं सांगायला मिळत नाही आता कधीतरी पुन्हा बोलला पण एकदा मी हे सगळं आपल्याला एवढं सांगेन सामान्य माणसाची भूमिका घेऊन आपल्याला मिळाला आहे बाबासाहेब आपण काम करतो विषय अजिबात चिंता कदाचित आहे तिथं जनाल ज्याला कोणी नाही त्याला दे देवा भाऊ अजिबात तुमचं जनाल तिथं द्यावा भाव ही सगळी ताकद आम्ही कोण आहे भारतीय जनता पक्षाला ताकद दिली आम्ही कोण आहे आणि ही सगळी ताकद सामान्य माणसासाठी वाढवण्यासाठी ही सगळी ताकद आपल्याला लावायची आहे म्हणून भारतीय जनता पक्षाचा विचार तालुक्यामध्ये रुजला पाहिजे वाढला पाहिजे यांच्यासाठी जे लागेल ते सगळं ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून

आणि कार्यकर्त्यांचा पाठीशी उभं राहण्याची भूमिका घेतो ही भूमिका घेऊन काम करणार आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो आपण अशा नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे ओबी सेटच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आपण नर्मा सेटच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष आरोग्याचे काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं या शुभेच्छा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या नि काम आपण पूर्ण करावं एवढंच त्या ठिकाणी सांगतो आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो सांगतो जय